भडगाव तालुक्यातील मांडकी गावात घरकुल योजनेच्या दुसऱ्या हप्त्यासाठी आणि गट नमुना 8 मिळवून देण्यासाठी ग्रामसेवक व रोजगार सेवक यांनी मिळून लाच मागितल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग जळगाव यांनी सापळा रचून आरोपींना पंचासमक्ष 5000 रुपयांची लाच स्वीकारताना आज दिनांक 23 जून 2025 रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास Pachora शहरात रंगेहात पकडले आहे. या कारवाईत मांडकी गावाचे ग्रामसेवक सोनीराम शिरसाट वय 47 राहणार Pachora आणि रोजगार सेवक जितेंद्र चौधरी वय 38 राहणार Pachora या दोघांचा समावेश आहे. तक्रारदार हा मांडकी गावातील 35 वर्षीय रहिवासी असून त्यांना मंजूर झालेल्या घरकुल योजनेचा दुसरा हप्ता व गट नमुना 8 मिळवून देण्यासाठी संशयित आरोपींनी 6000 रुपयांची लाच मागितली होती. या तक्रारीची पडताळणी दिनांक 23 जून 2025 रोजी पंचासमक्ष करण्यात आली. पडताळणी दरम्यान आरोपींनी तडजोड करत लाच रक्कम 5000 रुपये निश्चित केली. त्यानुसार याच दिवशी ACB पथकाने नियोजित सापळा रचून दोघा आरोपींना आजच लाच स्वीकारताना रंगेहात अटक केली. सदर प्रकरणी आरोपींविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988 अंतर्गत Pachora पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक श्री योगेश ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक नेहा सूर्यवंशी नंदुरबार यांच्या नेतृत्वात करण्यात आली. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक नेत्रा जाधव जळगाव करीत आहेत. सापळा कारवाईसाठी तयार करण्यात आलेल्या विशेष पथकात सपोनी दिनेश सिंग पाटील, सपोनी विलास पाटील, पोलीस नाईक हेमंत पाटील आणि पोलीस नाईक सुभाष पावरा नंदुरबार यांचा सक्रिय सहभाग आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर, नाशिक परिक्षेत्र यांचे विशेष मार्गदर्शनाखाली पार पडली. भ्रष्टाचार विरोधात झालेली ही ठोस व यशस्वी कारवाई सामान्य नागरिकांमध्ये प्रशासनावरील विश्वास अधिक दृढ करणारी ठरत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.